महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
मतदारसंघामध्ये आमदार स्वतःसाठी व्हायचं की लोकांसाठी, हे ज्याचं त्यांनी ठरवायला पाहिजे. मी दहा वर्ष होतो, मी कधीही स्वार्थ केला नाही, झाला तेवढा परमार्थ केला, विरोधी पक्षाचा सुद्धा द्वेष केला नाही. निवडून येताना मी एका राष्ट्रवादीचा म्हणून निवडून येत होतो, पण त्यानंतर मी दोनशे गावाचा, तीन लाख लोकांचा आणि सर्व जाती धर्माच्या प्रतिनिधीचं म्हणून काम करत होतो. आज ती गोष्ट राहिली नाही. समाजा समाजामध्ये वाद लावले जातात, माणसा माणसामध्ये भांडणं लावली जात आहेत. हे तुमच्या आमच्या सामाजिक आरोग्यासाठी चांगलं नाही. विकासाच्या काय नव्या योजना आणल्या? किती तरुणाईला तुमच्याबरोबर एकोणीसला तरुणाई फिरली. मी मुद्दाम थांबलो एकोणीसला, मी थोडा स्वाभिमानी आहे. चौदाच्या निवडणुकीत हारलो, माझ्या मनाला जरा लागलं होतं, म्हणलं आपण एकोणीसला दुसऱ्या कुणाला पुढं करू आणि जे दोन तीन कार्यकर्ते होते त्यातून हा चांगला कार्यकर्ता म्हणून याला पुढं केलं. पण एकोणीस ते चोवीस मध्ये आम्ही सोबत असल्यामुळे माझ्याकडे फार कोणी तक्रारी केल्या नाही. या सहा महिन्यामध्ये प्रचंड तक्रारी सुरू झाल्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर आणि मलाही आश्चर्य वाटलं की पाच वर्षात माणूस शेतकरी पुत्र ते लक्ष्मी पुत्र कसा होऊ शकतो, या गोष्टीने मला सुद्धा धक्का बसला. पण आता वेळ गेलेली, वेळ गेल्यानंतर त्याचा उपयोग नसतो. पुन्हा या मतदारसंघाला जर भयमुक्त, भ्रष्टाचारमुक्त, दर्जेदार मतदारसंघ जर करायचा असेल, उद्या नवीन कारखानदारी आणायची असेल, युवकासाठी गृह उद्योग आणायचे असतील, तर तुम्हाला पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेनेची साथ द्यावी लागेल, ही विनंती या निमित्तानं करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.